याकडे कोणी लक्ष केंद्रित करत नसल्याने शासन प्रशासन याकडे त्वरित लक्ष देणार का, असा सवाल येवले शहरातील नागरिकांनी केला आहे. हजारो लिटर पाणी वाया जात असल्याने नागरिकांना वापरण्यासाठी, पिण्यासाठी पाणी वेळेवर मिळत नाही आणि या ठिकाणी हजारो लिटर पाणी वाया जात असल्याने नगरपालिका प्रशासन व लोकप्रतिनिधी, शासन प्रशासन हे त्वरित याकडे लक्ष केंद्रित करणार का, असा सवाल येवले शहर नागरिकांनी केलेला आहे. हजारो लिटर पाणी वाया जात असल्याने काळा मारुती रोड परिसर, पोस्ट ऑफिस समोर कापसे पैठणीकडे जाणारा रस्ता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजारो लिटर पाणी वाया जात असल्याने शासन प्रशासन, लोकप्रतिनिधी याकडे त्वरित लक्ष कर केंद्रित करणार का, असा सवाल येवला शहर व या या परिसर, काळा मारुती रोड या परिसरातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी आपले सर्व विशेष महत्त्व आणि या ठिकाणी आपले बोलताना विचार व्यक्त केलेले आहेत. हजारो लिटर पाणी वाया जात असल्याने शासन प्रशासन त्वरित लक्ष केंद्रित करणार का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.